हाय मित्रांनो, Shilpa Salunkhe vlogवर आपलं पुन्हा एकदा स्वागत. तुमच्यासाठी नवनवीन आता नवीन शेतातला व्हिडिओ घेऊन येत आहे. आम्ही ब्लॉग केलेला आहे शेतामध्ये. आज शेताला आमच्या शेतात आम्ही खुरपणीसाठी आलेलो आहे. हे शेत तुम्हाला मी पहिलं पण दाखवलेलं होतं, त्यावेळेस ही टोकन नुसतीच लहान होती. आता ह्या शेंगा लागले ते ह्या घेवड्या शेंगाला, ह्या पहा आता इकडं शेंगा लागले त्या. आणि आपली कोथिंबीर होती आपण विकाय नेलेली, त्याच्याबरोबर ही कोथिंबीर बघा जळून गेल्या. जरा लागवड टाकताना त्याच्यावर लागवड पडली, आपली शेताची लागवड आम्ही ऊसाला घातली, त्या ऊसाची लागवड जरा कोथिंबीरवर पडून जळून गेल्या कोथिंबीर. मग ती सुद्धा काढून अशी सरीमध्ये घालायची चालली आहे, कारण की कोथिंबीर अशी सरीमध्ये टाकल्यानंतर त्याचं खत पण होतं शेताला. मग काय त्याचा म्हणजे फायदा होतो की बाबा खत होतंय त्याचं, की ते काय काढून आपण बाहेर टाकायची नाही, शेतामध्येच अशी टाकून द्यायची, म्हणजे त्याचं खत तयार होतंय आपल्या शेताला, ऊसाला. आणि आपल्या शेतात आपण भेंडी मागल्या वेळेस तुम्हाला दाखवलेली छोटी छोटी होती, आता त्या भेंडींना भेंड्या लागल्यात, बऱ्यापैकी चांगल्या भेंड्या लागल्यात. गवारी फुलायला लागल्या आत्ताशी, वाटाण्याला पण शेंगा लागल्या त्या. आता आपण आमच्या गावचा बाजारला ज्यावेळेस शेंगा काढेल त्यावेळेस त्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी तो ब्लॉग करून नक्की दाखवेन की आमचा बाजार आम्ही काढलेला शेतातला शेंगा, कोथिंबीर काय म्हणते, शेंगा, वाटाणा, भेंडी हे. मग तर कसा वाटतोय आमचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये आम्हाला सांगत जावा. म्हणजे तुम्ही जर आम्हाला सांगितलं, आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं की आम्हासनी उत्सुकता वाटते की पुढं काहीतरी तुम्हाला आमच्या शेताबद्दल आमच्याबद्दल काहीतरी सांगावं, म्हणून तुम्ही जास्तीत जास्त आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रात वगैरे शेअर करा आमचा व्हिडिओ. ही खुरपणी आपली दुसऱ्याच्यानं चालू आहे. पहिली खुरपणी मी तुम्हाला दाखवलेली, आता ही डबलच्यानं आपण खुरपणी घेतोय. पहिला हा ऊस लई छोटा होता, आता मोठा झालाय. आता आपण ही दारकू काढल्यानंतर आपण ज्या टायमाला हा ऊस कुळवील त्या टायमाला ही काय तण असेल ते मुजून जातं, परत काय काढायला लागत नाही. नंतर मोठा ऊस झाला की आपण पाला काढायच्या टायमालाच खुरपणी त्याची म्हणजे मोठं मोठं तण त्या पाल्याबरोबर घेतलं तरी चालतं. आम्ही ह्या व्हिडिओ बरोबर तुमचं मनोरंजन करण्यासाठी की बाबांनो काहीतरी आमासनी पण जरा बरं वाटतं, आम्ही कॉमेडी व्हिडिओ पण थोडा थोडा करतो जसा जमेल तसा. नक्की पाहत जावा शॉर्ट व्हिडिओ, आमचे शॉर्ट व्हिडिओ पण येतात आणि लॉंग व्हिडिओ पण येतात, नक्की पहा आणि व्हिडिओ असाच कंटिन्यू करा. पुढे पहा काय होतंय ते.
आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा.
ही पहा भेंडी कशी लागल्या. आणखी 4 दिवसांनी भेंडी आपली काढायसाठी येईल बघा, बाजारला आपण न्यायची. त्या पहा शेंगा, आत्ताशा शेंगा फुलायला लागले त्या बघा, अशा बारीक नक्क्या पडायला लागल्या त्या शेंगांना. ह्या दारकूच्या शेंगा म्हणजे घेवडा, थोडक्यात बोलायचं म्हणलं तर घेवडा, आमच्याकडे दारकू बोलते. अशा शेंगा यायला लागल्यात आता वाटाण्याला. वाटाणा आपला पूर्ण फुललेला आहे. आणखी 4 दिवसानं शेंगा चालू होतील बघा. ह्याला पण आहे त्या, हा बघा पूर्णपणे वाटाणा. हे बघा शेंगा वाटाण्याला. आपण भाजीला फोडणी टाकतो ना मोहरीची, त्या मोहरीचं झाड असं असतंय बघा. ही मोहरीचं झाड आहे, ह्याला मोहरी लागते बघा. इथे लागलेत बारीक बारीक मोहरी, हे आपण परत झाडून घ्यायचे बघा. हे मोहरीचं झाड आहे. वरणाच्या शेंगा, ह्या पहा पावटा, ह्याला थोडक्यात वरणाच्या शेंगा पण बोलतात. ते आत्ताच फुलायला लागलं या. अहो का इथं पण आहे, आहे का फुलं पडायला लागले ते आत्ताशी. इथून पुढं आपण पावटा केला या वरणाच्या शेंगा. वांगी, वांग्याची झाड बघा, वांगी आमच्या इथं आहे. वांग्याची झाड हे पहा, हे वांग्याचं झाड आहे, ह्याला नंतर वांगी लागतील. इथं आहे, इथं आहे, इथं पण आहे. मिरच्याची पण झाडं आहेत, मिरच्या पण आपण लावल्या त्या. लहान असल्यामुळे दिसेना झाले त्या.
आज रविवार आहे. आज मी छोटी छोटी भांडी करायला आलो आहे रानात.
ही बघा आमची विहीर, ही आमची नवी विहीर आहे. अजून एक विहीर आहे, ती दाखवतो तुम्हाला पुढं आहे. आणि ही बघा रानात आम्ही भाजी घेऊन चाललोय. रानात काय काही जरी उगवलं तर त्याची म्हणजे ही राजीगरा आपली तांदळीची भाजी आहे, ते आज आम्ही संध्याकाळी करणार. कोथिंबीर आम्ही घेऊन चाललोय बघा.
ठीक आहे, कोथिंबीर वाली धर.
ही बघा भाजी संध्याकाळी करायला घेऊन चाललोय आम्ही. खायला या भाजी.
ही विहीर आमची सामायिक विहीर आहे. माझ्या सासऱ्यांना धरून चौघ जण भाऊ भाऊ आहेत. मग त्या चौघांनी ही विहीर पूर्वी काढलेली आहे. भरपूर जुनी विहीर आहे आणि ती मगाशी तुम्हाला दाखवली, ती नवीन विहीर आहे आमची, आत्ता आम्ही जस्ट काढलेली आणि ही जुनी आहे.
सीताफळीला सीताफळ लागले ते. हे पिकणार आहे.
मम्मी तो पण तिथे दोन आहेत.
हो का? ही अशी लागलेत बघा.
आम्ही लय चांगलं वाढले.
हो का ते?
ही बघा सीताफळे, ह्याला पाड लागलेला आहे, पाड लागलेला आहे. आमच्या ताई तोडते ते सीताफळ.
हाँ, बरखा से बचा लूं तुझे, सीने से लगा लूं, आ छुपा लूं, आ छुपा लूं। हो बरखा से बचा लूं तुझे, सीने से लगा।